आणि आता थेट जाणार आहोत गडचिरोलीतल्या सिरोंच्या या ठिकाणी फडणवीस बोलत आहेत आज सिरोंच्या मध्ये रुबी हॉल क्लिनिक सारख महाराष्ट्रातला सर्वात नावाजलेलं हॉस्पिटल आणि कॉलेज कॅम्पसच्या समारोहा मंचावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी आमदार डॉक्टर मिलिंद नरोटेजी आमदार हेमंत पाटीलजी रुबी हॉल क्लिनिक क्लिनिकचे संचालक डॉक्टर परवेश ग्रांट संकल्पना या मुहूर्तमेळ केली ते श्री राणा सूर्यवंशी विभागे आयुक्त श्रीमती विजयलक्ष्मी बिद्री श्री संदीप पाटील श्री अविशांत पांडा श्री निलोत्पल या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मान्य अधिकारी पदाधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज खरोखर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मध्ये एक अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं साडेतीनशे बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे रुबी हॉस्पिटल अँड वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून तयार होत आहे आपल्याला याची कल्पना असेल आत्ताच डॉक्टर ग्रांट यांनी सादरीकरण केलं रुबी हे हॉस्पिटल पुण्यातलं सर्वात नामांकित हॉस्पिटल आहे महाराष्ट्रातल्या नामांकित हॉस्पिटलपैकी एक आहे आणि आता जसं त्यांनी सांगितलं देशातलं सर्वाधिक इक्विप हॉस्पिटल म्हणून त्या ठिकाणी ते तयार होत आहे अशा प्रकारचा प्रदीर्घ अनुभव असलेलं हे हॉस्पिटल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंच्यामध्ये या ठिकाणी येणं हे हॉस्पिटल आल्यामुळे नागपूर पुणे किंवा मुंबईमध्ये जी मल्टीस्पेशालिटी आपल्याला उपलब्ध आहे ज्याकरता आपल्याला कधी वेगळ्या राज्यात जावं लागतं अशा प्रकारची सगळी मल्टीस्पेशालिटी याच ठिकाणी आपल्याला उपलब्ध असणार आहे आणि आता केवळ गडचिरोलीच नाही तर बाजूला लागून असलेला तेलंगणा असेल किंवा या ठिकाणी आपल्या बाजूचे वेगवेगळे राज्य असतील छत्तीसगड असेल अशा ठिकाणूनही जे पेशंट्स आहेत ते या हॉस्पिटलमध्ये येतील अशा प्रकारची अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे सगळ्यात महत्वाचं काही असेल तर आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला त्याच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे किंवा त्याच्याकडे अजून कुठला ओळखपत्र याचा विचार न करता महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पाच लाख रुपयापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण केला आणि परवा तर आपण हाही निर्णय केला की आतापर्यंत तेराशे आजार आपण मोफत इलाज देत होतो परवा आम्ही तेराशे वरन त्याची संख्या वाढवून चोवीसशे केली म्हणजे चोवीसशे वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराकरता आता तुम्हाला एक नवीन पैशाचा खर्च येणार नाही पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज आम्ही मोफत करू पण आम्ही जरी इलाज मोफत करायचं ठरवलं आणि हॉस्पिटलच नसलं तर त्या पाच लाख रुपयाचं करायचं काय त्यामुळे हे आवश्यक आहे की अशा प्रकारचं स्पेशालिटी हॉस्पिटल हे झालं पाहिजे नाहीतर हाच इलाज करण्याकरता आपल्याला शंभर किलोमीटर दोनशे किलोमीटर त्या ठिकाणी जावं लागतं आणि म्हणून हे हॉस्पिटल इथे झाल्याबरोबर महात्मा फुले जनारोग्य योजना असेल माननीय प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याकरता सुरू केलेली जी काही आयुष्यमान भारत योजना आहे ती योजना असेल कामगारांकरता सुरू केलेल्या योजना असतील अशा सगळ्या योजना या हॉस्पिटलमध्ये लागू असतील आणि म्हणून या परिसरातल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया असेल कुठल्याही प्रकारचा इलाज असेल हा इलाज त्या ठिकाणी मोफत करून घेता येईल आणि म्हणून मला असं वाटतं की या भागाकरता हे हॉस्पिटल अत्यंत महत्वाचं आहे विशेषतः आज आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की इथनं आम्ही अहेरीला चाललो आहोत अहेरीमध्ये देखील आपण मी मागच्या काळात जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळी एक स्त्री आणि बाल रुग्णालय मंजूर केलं होतं शंभर खाटांचं त्याचं काम पूर्ण झालेलं आहे त्याचं उद्घाटन आम्ही करणार आहोत त्यासोबत गडचिरोली जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ज्या आरोग्य सेवा देणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थांच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेग त्याचंही आपण उद्घाटन आज करतो आहोत त्यामुळे एक प्रकारे आरोग्यसेवेकरता आजचा दिवस या गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक आरोग्याची क्रांती आणणारा दिवस म्हणून या दिवसाकडे आपल्याला पाहत आहे मी राणा सूर्यवंशी यांचं याकरता देखील अभिनंदन करतो की केवळ हॉस्पिटल करून ते थांबलेले नाहीत या ठिकाणी हॉस्पिटलही होणार आहे मेडिकल कॉलेजही होणार आहे नर्सिंग कॉलेजही होणार आहे पहिलीपासनं बारावी पर्यंतची शाळा देखील या ठिकाणी होणार आहे एक पूर्ण मोठं कॉम्प्लेक्स एज्युकेशनचं तयार होणार आहे आणि विशेषतः नर्सिंग कॉलेज झाल्यामुळे आमच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत यांना ट्रेनिंग घेऊन रोजगाराची एक मोठी व्यवस्था त्या माध्यमातून तयार होईल कारण आज सर्वात जास्त मागणी ही नर्सेसची आहे नर्सेस तर कमी पडत मोठ्या प्रमाणात नर्सेस करता नोकरीची संधी आहे ती संधी आमच्या सिरोंच्या मध्ये आमच्या गडचिरोलीमध्ये या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातन या ठिकाणी उपलब्ध होईल मला सांगताना आनंद वाटतो की हळूहळू आपण गडचिरोली जिल्ह्याचं जे चित्र आहे ते बदलायला सुरुवात केली आहे मागच्या काळामध्ये लॉइड्सनी देखील कालिअमाल हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू केलं आणि तिथेही स्पेशालिटीचं काम चाललेलं आहे यासोबत नुकतेच आपण जवळपास पाचशे कोटी रुपयाचे नवीन रस्ते हे या ठिकाणी मंजूर केलेले आहेत जुने अनेक रस्ते की ज्यांचं काम अडलं होतं लोकांमध्ये रोष होता आम्ही एक मोठी लढाई त्या ठिकाणी लढलो आणि आमच्या ऍडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी बरोबर कायद्यातनं त्या ठिकाणी योग्य इंटरप्रिटेशन काढून आज आपले सगळे रस्ते जे आहेत त्याला मान्यता मिळाली आहे आणि त्याचं काम देखील आपण सुरू करतो पुढच्या काळामध्ये दळणवळणाच्या दृष्टीनं चांगले रस्ते आणि इथे अनेक नद्या आहेत नाले आहेत त्याच्यावर चांगली पुलं ही बांधण्याची सुरुवात आपण केलेली आहे त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने देखील गडचिरोलीला खूप पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आपल्याला माहिती आहे की आज देशाचं स्टील हब हे गडचिरोली जिल्हा बनतो आहे आणि आमचा प्रयत्न आहे की स्टील हब बनवत असताना गडचिरोली आमचं निसर्गाने दिलेलं अशा प्रकारचं एक सुंदर ठिकाण आहे त्यामुळे इथलं जल जमीन आणि जंगल या तीन गोष्टी आपल्याकरता अत्यंत महत्वाचे आहेत या ठिकाणी आम्ही एक निर्णय केला की गडचिरोलीमध्ये वन आच्छादन तर आहेच पण अधिक वृक्ष आच्छादन वाढवण्याकरता पाच कोटी झाडं ही गडचिरोलीमध्ये लावण्याचा आम्ही निर्णय घेतला त्यातली चाळीस लाख झाडं आतापर्यंत आम्ही लावलेली आहेत येत्या दोन वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये पाच कोटी वृक्ष ही आम्ही गडचिरोलीत लावणार आहोत आणि आम्हाला जगाला दाखवायचं आहे की एखाद्या ठिकाणी औद्योगिकरण झालं तर वृक्ष कमी होत नाहीत औद्योगिकरणानंतरही वृक्ष हे वाढू शकतात तिथली हिवराई वाढू शकते तिथली बायोडायव्हर्सिटी वाढू शकते आणि त्या ठिकाणी निसर्गाचं जे काही देणं आपल्याला आहे त्याचं संवर्धन आपण करू शकतो विकास हा जल जमीन आणि जंगल याचं संवर्धन करून आपल्याला करायचं आहे आणि त्याच दृष्टीनं आमचा दुसरा प्रयत्न आहे की आम्ही गडचिरोलीला पुढच्या काळामध्ये ग्रीन स्टीलचं हब करणार आहोत ज्या ठिकाणी कुठलंही प्रदूषण होणार नाही अशा प्रकारचं फ्युएल हे आपल्याला गडचिरोलीत कसं आणता येईल या संदर्भातला प्रयत्न देखील आपण सुरू केलेला आहे आणि मला विश्वास आहे की एक मॉडेल हे गडचिरोलीचं त्या ठिकाणी आपण तयार करून दाखवू आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की गेले काही वर्ष मी सातत्याने म्हणत होतो की आपल्याला नेहमी गडचिरोलीचा उल्लेख हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून करतात आम्हाला गडचिरोली महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून त्याचा उल्लेख करायचा आहे महाराष्ट्राचा प्रवेशद्वार म्हणून गडचिरोलीचा उल्लेख करायचा आहे आणि आता त्याच्याकडे गडचिरोलीची वाटचाल ही सुरू झालेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये या वाटचालीच्या माध्यमातून शेवटच्या गावापर्यंत आम्ही विकास पोचवणार आहोत नुकतंच आम्ही स्टार नावाच्या एका कंपनीशी करार केला आणि या करारामध्ये आम्ही त्यांना हे सांगितलं हा करार काय आहे तर स्टार ही सॅटेलाईटच्या माध्यमातनं आपल्यापर्यंत त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी पोचवणारी कंपनी आहे आज एखाद्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी पाहिजे असेल तर आपण टावर मागतो टावर पाहिजे टावर पाहिजे टावर गेलं की कनेक्टिव्हिटीच मिळत नाही पण आता स्टार्लिंकमुळे टावरची गरजच नाही विना टावरची कनेक्टिव्हिटी मिळणार आम्ही त्यांना सांगितलं आम्ही तुमच्यासोबत करार करतोय पण हा करार करताना आमचे जे सुदूर भाग आहेत गडचिरोली असेल तिकडे आमचं नंदुरबार असेल किंवा आमचे जे आकांक्षी जिल्हे आहेत या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही ही कनेक्टिव्हिटी दिली पाहिजे आणि त्यांनी देखील त्याला मान्यता दिली त्यामुळे मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी आणून या ठिकाणी सगळ्या प्रकारचं जे आधुनिक अशा प्रकारचं शिक्षण आहे उद्योगाला त्याच्यामध्ये चालना देण्याचा विषय असेल आरोग्यामध्ये नवीन क्रांती करण्याचा विषय असेल या सगळ्या गोष्टी इथे आणण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आणि त्यातनं एक मोठं परिवर्तन आपण घडू आज मी विशेष अभिनंदन करेन राणा सूर्यवंशी यांचं की ज्यांनी हा विचार केला तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा ते मला भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की मी हे सगळं करू इच्छितो त्यावेळी मला असं वाटलं की चला उत्साही प्राणी आहे उत्साहामध्ये आले आहेत जितके दिवस उत्साह टिकेल तितके दिवस काहीतरी करतील पण त्यांनी उत्साह टिकवला आणि जे सांगितलं ते करून दाखवलं त्याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि तेवढंच अभिनंदन डॉक्टर परवेज ग्रँट यांचं करतो तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हॉस्पिटल ते सिरोंच्याला तयार करतायत असं हॉस्पिटल त्यांनी पुण्यामध्ये नाशिकमध्ये नागपूरमध्ये संभाजीनगरमध्ये केलं असतं तर शेकडो कोटी रुपये कमावले असते इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी पैसा कमावता त्यांना आला असता पण एक सामाजिक जबाबदारी समजून की आपलंही हे काम आहे की राज्याच्या सर्व भागामध्ये क्वालिटी हेल्थ केअर त्या ठिकाणी पोचली पाहिजे प्रत्येकाला तो कुठे राहतो यावर अवलंबून नाही तर प्रत्येकाला गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेचा अधिकार आहे आणि त्या अधिकारामध्ये या सगळ्या ज्या काही आपल्या स्वयंसेवी संस्था असतील किंवा चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स असतील यांनीही त्याच्यामध्ये भागीदारी केली पाहिजे अशा प्रकारचा विचार मनामध्ये ठेवून गडचिरोलीसारख्या या भागामध्ये म्हणजे आपण जर विचार केला तर पुण्यापासून अकराशे बाराशे किलोमीटर दूर त्यांनी हा विचार या ठिकाणी केला खरं म्हणजे ग्रामीण भागात जाण्याकरता पुण्याच्या जवळपासही ग्रामीण भागात तिथेही ते जाऊ शकले असते पण त्यांनी विशेष गडचिरोलीमध्ये येण्याचा या ठिकाणी निर्णय केला त्याबद्दल आपण सगळे टाळ्या बाजवून त्यांचं मनापासून अभिनंदन करू आणि मला त्यांनी सांगितलंय की राणांनी आणि त्यांनी की लवकरच पोटा केबिनच्या माध्यमातून इमिजिएटली इथे म्हणजे बांधकाम तर होत राहील पण या ठिकाणी हॉस्पिटलची सुरुवात ते करतील आणि काही सेवा प्रसूती असेल किंवा त्या ठिकाणी महिला आणि बाल रोग असेल छोटे ऑपरेशन्स असतील याची सुरुवात तर ते तात्काळ करणार आहेत आणि त्यांनी हे ठरवलंय अठरा महिन्यामध्ये या ठिकाणी बांधकाम पूर्ण करायचं आणि अठरा महिन्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सगळे आता भूमिपूजनाला आलो बांधकाम झालेल्या इमारतीच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येऊ हा विश्वास मी व्यक्त करतो आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आपले आभार मानतो आणि या सगळ्या कामामध्ये आपलं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनीही जी काही के मदत केली आहे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र